ए बाईला सोन्याचं पैंजण ग साजतय, हे बाईला सोन्याचं पैंजण ग साजतय, येडामाय पायऱ्या उतरताना वाजतय, येडामाय पायऱ्या उतरताना वाजतय,
येडामाय पायऱ्या उतरताना वाजतय, येडामाय पायऱ्या उतरताना वाजतय,
येडामाय पायऱ्या उतरताना वाजतय, येडामाय पायऱ्या उतरताना वाजतय,
येडामाय पायऱ्या उतरताना वाजतय, येडामाय पायऱ्या उतरताना वाजतय.
दुसरी फरमाईश, दुसरी फरमाईश. अग माझे सावळे सावळे येडाबाई ग,
माझे सावळे सावळे येडामाई ग,
ए माझे सावळे सावळे रंजिता माई ग,
माझे सावळे सावळे येडामाई ग.
खंडू खंडू सरांनी वर या, तुम्हाला खंडू सरांची ओळख करून देतो जरा मी. अरे ये ना, इतका वेळ त्यानं आमची सगळ्यांची ओळख करून दिलं. इकडे बघ ना, आपल्या वस्तीतलाच आहे. तुम्हाला याची कल्पना नसेल कदाचित की जितकी गाणी तुम्ही नामांकित गायकांची जी ऐकताय त्या गाण्यांना नटवून तुमच्यापर्यंत पोचेपर्यंत जी काय प्रोसेस करावी लागते ती योगेश कांबळेने केल्यानंतरच गाणं गोड तुमच्या कानाला ऐकायला मिळतं. स्वतः गायक आहेत, गीतकार आहेत, संगीतकार आहेत, प्रोड्युसर बी आहेत आणि रेकॉर्डिस्ट पण आहेत आणि प्लस यूट्यूब चॅनलचे मालक सुद्धा आहेत.
धन्यवाद, धन्यवाद.
गाणं लिहितो ह्योच, चाल लावतो ह्योच, म्युझिक करतो ह्योच, मिक्सिंग करतो ह्योच, गाणं गातो ह्योच, यूट्यूबला बी ह्याच्यात सोडतो आणि त्या यूट्यूबचं पैसे बी घेतो ह्योच.
वा वा, धन्यवाद, धन्यवाद.
म्हणजे एवढ्या सगळ्या गोष्टी एकमेव आहेत. तर योगेशसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्याच पाहिजे.
आणि यांना रेकॉर्डिंगच्या माध्यमातून हिट करणारा बी मीच आहे आणि मीच यांचं रेकॉर्डिंग केलं मग हिट झाले.
वा
असंच सर्वांना विनंती करतो, असेच गायक घडू दे माझ्या हातून रेकॉर्डिंग करून, असेच सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद, धन्यवाद.
वा वा वा, thank you, thank you, thank you. हे माझे सावळे, अग सावळे येडाबाई ग,
माझे सावळे सावळे येडामाई ग,
हे माझे सावळे सावळे येडाबाई ग,
माझे सावळे सावळे येडामाई ग.
माझे सावळे येडाबाई, माझे सावळे येडाबाई, तुला पाटील
पाटील पाटील हाक मारी ग,
तुला पाटील, आग पाटील हाक मारी ग.
तुला बाई पाटील, पाटील हाक मारी.